नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण पाहणार आहोत कापूस बाजारभाव. तर एकूण कापूस बाजारभाव पाहता कापसामध्ये चढ उतार हे नेहमी चालू आहेत, परंतु कापूस बाजारभाव नक्की कितीपर्यंत जाऊ शकतात याचा आपण थोडासा आढावा घेणार आहोत. कारण आयात केलेले घटक हे बाजारभाव वाढू देत नाहीयेत. त्यासोबतच जागतिक बाजारपेठेमध्ये अजूनही पाहिजे तेवढी तेजी नाहीये. मग नक्की कापूस बाजारभाव कितीपर्यंत जाऊ शकतील, त्यासोबतच आजचे कापूस बाजारभाव काय असणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कापूस बाजारभाव कसा असणार आहे. तर आज एकोणतीस एम एमचा जो भाव आहे हा चोपन्न हजार रुपये आहे आणि चोपन्न हजार रुपये कापूस बाजारभाव असताना आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये साधारण सात हजार हा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच ज्या ठिकाणी खुली बाजारपेठ आहे किंवा खुली बोली लागते अशा ठिकाणी साधारण सात हजार आठशे रुपये किंवा सात हजार नऊशे रुपयेपर्यंत ही खरेदी होणार आहे. त्यासोबतच तीस एम एमचा धागा जो आहे, शक्यतो हा तीस एम एमचा धागा जो आहे हे वाण शेतकऱ्यांकडे खूप कमी असतात, परंतु तरीसुद्धा त्या कापसाला जवळजवळ सा आठ हजार पाचशे रुपयेपर्यंत रेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासोबत इतर राज्यामध्ये देखील भाव चांगले आहेत, काही महाराष्ट्रापेक्षाही जास्त रेट आहेत, काही ठिकाणी कमी आहेत. तर एकंदरीत जास्त रेट कुठे आहेत तर मध्य प्रदेशमध्ये जास्त रेट आहे, गुजरातमध्ये आहे, पंजाबमध्ये आहे आणि हरियाणामध्ये. या चार राज्यामध्ये जास्त रेट आहेत. महाराष्ट्राच्या तुलनेत मध्य प्रदेशमध्ये सारखेच रेट आहेत, परंतु गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीन राज्यामध्ये सगळ्यात जास्त दर आहेत. आता याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये रेट किती होऊ शकतो हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण इथून पुढं कापूस जो आहे दरवर्षी वाढतो, परंतु किती वाढतो तर मागच्या वर्षीचा जर आपण विचार केला तर साधारणतः पाचशे सहाशे रुपये एवढाच दर वाढलेला आहे. आणि आपण या वर्षीसुद्धा हाच विचार करून ठेवायचा आहे की आताही इथून पुढं पाचशे सहाशे रुपये वाढेल. शक्यता आहे की आठ हजार क्रॉस होऊ शकतो, परंतु तो होण्यासाठी आणखी वेळ लागणार आहे आणि आठ हजार क्रॉस झाल्यानंतरही आठ हजार पाचशे सुद्धा होईल असं आपल्याला पाहावं लागणार आहे. कारण येत्या दहा पंधरा दिवसामध्ये जर कापूस चांगल्यापैकी उचलला तरच तो आठ हजार क्रॉस करून नऊ हजारापर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर आता याच्यामध्ये आजचा जो कापूस दर आहे हा साधारण स्थानिक मार्केटमध्ये सात हजार आहे. जर विचार केला खुली बोली ज्या ठिकाणी लागते तर अकोलामध्ये नऊ हजार क्रॉस शंभर टक्के होणार आहे.
त्यासाठी साधारण फेब्रुवारी महिना लागेल. परंतु ज्या ठिकाणी स्थानिक मार्केट आहे तर स्थानिक मार्केट मात्र मध्ये मात्र रेट आठ हजार क्रॉस होणं, साडेआठ किंवा नऊ हजार होणं थोडंसं मुश्किल या ठिकाणी दिसतंय. तर आता आपल्याला काय करायचंय, तर साधारणतः परत आता तेजी आपल्याला या आठवड्यामध्ये पाहायला मिळू शकते. तर या आठवड्यामध्ये जर चांगल्या प्रमाणात तेजी पाहायला मिळाली, साडेसात हजारपर्यंत स्थानिक बाजार जर गेली तर शेतकऱ्यांनी कापूस जो आहे हा विक्री करायला सुरुवात करावी. ज्यांना अजूनही थांबण्याची इच्छा आहे अशा शेतकऱ्यांनी थोडा थोडा कापूस करून विक्री करावा, कारण अजूनही पाहिजे तेवढं रेट जे आहे किंवा भविष्य जे आहे हे फारसं काही तेजीमध्ये दिसत नाही आहे अजूनसुद्धा. कारण मार्केटमध्ये जागतिक मार्केटमध्ये अजूनही पाहिजे तेवढी तेजी जास्त प्रमाणात अजिबात नाही आहे. तेजी येते, शंभर टक्के येते. फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये चांगली तेजी शंभर टक्के पाहायला मिळते. परंतु आजच्या कंडिशनमध्ये एकतर पहिली गोष्ट जागतिक बाजारपेठ जरी वाढलं तरी व्यापाऱ्यांकडून तो रेट वाढवला गेला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर जागतिक बाजारपेठ वाढली आणि आपलं रेट मार्केट जर वाढलं तरच तिथं आपल्याला रेट मिळू शकतो, अन्यथा रेट जो आहे हा आठ हजाराच्या आसपासच ठेवला जाणार आहे. त्यामुळं रेट जर साधारण साडेसात हजार झाला किंवा साडेसात हजार ते आठ हजारपर्यंत जर गेला तर नक्की आपला कापूस विक्री करा आणि होणाऱ्या नुकसानीपासून व स्वतःला वाचवा. तर मित्रांनो, अशाच बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.